घेऊन सगळ्यांना न्याय कसा मिळेल, म्हणजे कोणत्याही समाजाचा असो, मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, हिंदू असो, आदिवासी असो, सगळ्या लोकांना न्याय कसा मिळेल या हिशोबानेच कामाचं वाटप केलं. जे काही फंड उपलब्ध झाले ते सगळ्या ठिकाणी पोचतील कसे, कामं होतील कशी, चांगल्या प्रकारे दर्जा राहील कसा, या पद्धतीने काम केलं. त्याच्यामुळे तो आमचाच उमेदवार आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये बसला आणि त्याला निवडून आणण्याचं काम आम्हीच करणार. तुम्ही जिल्ह्यात इतर ठिकाणी फिरा, वसईमध्ये आम्ही फिरतो. त्यावेळी मला बरं वाटलं, कारण का गेले 4.5 वर्ष माझ्याबरोबर आमदार म्हणून काम करत असताना राजेश त्या पद्धतीने मग इकडे शिक्षकांचा डीएड बीएड त्यांचा प्रश्न लागलेली 800 मुलं आणि त्यांच्या नोकरीचा प्रश्न आलेला, त्यावेळी अशोक भाऊनी सांगितलं.